तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी समाजसेविका अंजली दमानियाजी या जोडल्या गेलेल्या आहेत. दमानियाजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, अगदी व्यवस्थित येतोय.
ही सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला आणि त्यानंतर आता कित्येक दिवसाने 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
नाही, आज जर हे अहवाल आता हा कोर्टात सादर झालाय, याच्यातले आता बाकीचे डिटेल्स अजून आपल्याकडे नाही आहेत, पण ह्याच्या या अहवालामधनं सरळ सरळ कळतंय की दिरंगाई नाही आहे ही, किंवा पोलिसांनी जाणून बुजून केलेली ही हत्या आहे.
जी जी
हे एन्काउंटर तो काही पळत होता म्हणून केलं गेलेलं नाहीये. हे भरून टाकून त्यांना कुठेतरी सगळं लपवायचं असेल, कारण याच्या मागे कोण आहेत हे देखील लपवायचं असेल म्हणून एक ते असंच त्याच्यावरनं आता दिसतंय. तर मला एक्झॅक्टली हेच वाटतंय की सारखं सारखं हे जे राजकीय दबावामुळे अनेक गोष्टी ज्या घडतायत आणि पोलिसांवर जे पॉलिटिकल प्रेशर असतं त्याच्याचमुळे आपण ही घटना बघा किंवा बीडची घटना बघा, इथे दोन्हीकडे जे मोठ्या प्रमाणावर पॉलिटिकल इंटरफिअरन्स जो होतोय त्याच्याचमुळे हे पोलीस यंत्रणा अशी वागताना आपल्याला दिसते आणि हेच मुळात बंद झालं पाहिजे असंच आपल्या सगळ्यांना वाटतं.
जी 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 धन्यवाद दमानियाजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.